त्यांचं स्वप्न होतं मराठा कधीच एक नाही झाला पाहिजे. आणि मराठ्यांनी असे दंड ठोकारले, आता आम्ही एक येऊन दाखवणार आणि तुम्हाला बाजूला लोटणार. त्यांना त्या करा खाली वडा, खाली वडा वडा हल्लं देऊ नका. प्रत्येक गावात दोन चार जण आहेत ते. नऊ वाजून गेले का नाही? हा, मग टाइम झाला
हॅलो, हो, नो उचली व्हिडिओ कॉल.
तर मग इकडून एक जण होते लगेच. काय बरं सात काय हे कोणाला देत आहे
हम्म, याला बी कॉल लावा, उचला उचलायला वेळ लावतो एवढा.
नाही
हम्म.
जायचं पुढं माघारी नाही, पुढं जायचंय आम्हाला. ते म्हणते ते म्हणते आता माघारी यायचंच नाही म्हणते. आणि तुम्ही बसायचं मंदिरात आणि आम्हाला त्या पाठवून तिकडे. अरे मला खरं सांगा बरं, मुंबईत यायला तुमची तयारी झाली नक्की?
ते सण असं केलं जात ना जमाना.
नाही तर तुम्ही का नाही तुम्ही म्हणायचे आम्ही येतो आणि राहायचे मला असं सांगितले नाही एकट्याच तिथं. असं नाही झालं पाहिजे बरं का. तुमच्या जीवावर लढत होतो. तुम्ही खाली बसले तर मी कवरच बोलत होतो आता इकडे काय पुढच्या गा पुढच्या गावाल्याला बसून तिकडे जाताना पाच पर्यंत चार रोज हे बेजार झाले तर वाट बघून बघून. मी तरी काय करू, पुढं गाडी तुम्ही पळून द्याय ना. आता त्या रांजणगाव पासून सुरू झालेलं आहे आपलं कारेगाव पासून हे सुरू झालं तर गाडीच पुढे टाका. आणि हे तुम्ही गाडी धकून द्याय ना, तुम्ही हे सरकारला मेसेज जाते वर, कोण टाकीत आहे कोण नाही. आपल्याला नमुने भारी कवाशी काय मेसेज टाकीत आहे भरोसाच नाही. सरकार फुल टेन्शन मध्ये आहे. ते म्हणते इतके मुंबईला यायला लागले काय, मग कोण यायला लागले म्हणते. त्यांना वाटलं हे मराठे घरीच बसते, जेव्हा मराठ्याने बॅगा भरल्या आणि मग यांना टेन्शन आहे. नुसतं आपल्या गाड्या मोजायला शंभर दोनशे जण आहेत.
त्या सुप्याच्या टोल नाक्यावर दोनशे तीनशे बसलेले होते. त्याच्या हातात वही पेन, गाडीकडे बघायचं, गाडी गेली की खाली बघून लिहायचं. त्याला खाली बघून लिहूस तर दोन चार निघून जायचं. आणि काय लिहितो मराठी मोदीने एवढं सोपं आहे तुला? अरे काही बोले बोले ना निघून गेले बी मुंबई. मला इकडंच राहावं लागतं का जायचं? काय नाही काय नाही, अरे बोललो ते आता त्यांना काय की घडीभर तसंच करत ते कोणालाच घेणार नाहीत आपल्याला. चलून दे त्यांचं, ते तर लय अवघड असते, तुम्हाला नाही माहित, मला कसं माहिती त्यांना. तुम्हाला त्यांचा अनुभव नसेल, मला नाही अनुभव त्यांचा. मी नऊ वाजल्याच्या पुढे हातात हातात द्यायचं बंद करून टाकलं. हातात हात देत नाही मी नऊ वाजले कोणाच्या. त्याने हात धरला तर ते सोडीतच नाही. सतत फोटो काढत तरी मला म्हणतो फाडून देणे तुला का जमते का नका. म्हणजे मला मलाच फोटो काढतो, मलाच घडी लई. नऊच्या पुढं लय अवघड आहे, मला माहिती आहे चांगले ते. नऊच्या पुढे काही नादी लागायचं ते वाचलं जायचं. सकाळी सकाळी ते बरोबर पाय पडत त्यांचा ते कोणालाच घेत नाही. त्यामुळे ते बेजार करणार तुमच्या आसपासच्या लोकांना त्यावेळेला. करा सर, काय करता, फक्त पकड बसून धरा त्यांना, फार टेन्शन मग काय करत नाही. आणि अशी संख्या मुंबईत यायची नाही बरं, नाही तर माघारी काढून द्यायची. तिथं गेलं त्याचा त्याचा खाली द्या, त्याचा खाली द्या. हे लय अवघड अवतार आहे. आयला आपण एक काम केलं तर असेच पाच पन्नास हजार जर मुंबई सोडून दिले तर मुंबईला इकडे द्यावं लागेल भाऊ. ते म्हणते तिथे राहायचंच नको आता, राज्यात खड्या वाजायला लागले. माय बापा हो, आरक्षणाचा विषय आता जवळ आला. थोडे गांभीर्यानं घ्या, विनोदाचा भाग सोडून द्या, परंतु आपल्या लेकरांचं आज सत्तर वर्षापासून वाटोळं झालं लेकराचा माणूस गांभीरपणा दूर ठेवा. नकारात्मक विचार सगळे मराठीत आता डोक्यातून काढून टाकण्यासारखे करा. प्रत्येकाला वाटायचं मराठा कधी फेल्युअर नाही.
आणि काही जणांनी देव सुद्धा पाण्यात बुडून दिले होते की मराठा एक नाही आला पाहिजे यासाठी. पण मराठ्यांनी एका फटक्यात दोन कामं केली. पहिलं काम केलं, मराठा एक आला, आणि दुसरं काम झालं मराठीमध्ये ओबीसीतून आरक्षण केलं. पुन्हा ते सक्रिय झाले आमच्यात येऊ नका, काय येऊ नका रे, खातो ते खातो आमचं तर आमच्यात येऊ नको. ते त्याचा कार्यक्रमच लावला नाही, तुम्ही टेन्शनच ना घेऊ. मराठ्यांच्या जो कोणी मराठ्यांच्या मुळावर बसेल त्याचा मुळाचा लक्ष उकरून टाकण्याची ताकद मराठ्याचे. त्यामुळे जास्तीची वळवळ मराठ्यांसोबत नाही करायची. आमच्या लेकरांचं वाटोळ करणाऱ्याची गय आम्ही नाही करू शकत. त्याला एकदा आरक्षण मिळून द्या, त्याच्यात किती दम आहे मला एकदा बघायचं. तवर तो कर म्हणा काय वळवळ करत. त्याला लोकांनी भजे खाऊन टाकले, कागदाने खायला लावले बिलकुल. त्याला बी मी असा वस्तात नमुना भेटलोय. ते दोन शब्द बोला मी पंचवीस घंटे असतो. आपण काय मागं पुढे बघत नाही. काम करताना मी कोणाची काही नाही करत. मराठा आरक्षणाच्या माझ्या मराठा जातीच्या विरोधात कोणी बोलला की आम्ही त्याला सोडत नाही. मग ते कोणाचा असू दे, मराठ्याचा असो नाही तो कोणाचाही असो, त्याला शक्य नाही आपल्यापासून. मराठ्यांनी यापुढे थोडं गांभीर्यानं घ्या. तुमच्या लेकरांच्या नशिबाचा प्रश्न आहे, भविष्याचा प्रश्न. श्रीमंत मराठा असू द्या किंवा गरीब मराठा असू द्या, शिक्षणाला पैसे दोघाला सारखेच लागते. श्रीमंत मराठ्यांचा लेकरू आणि गरीबांच्या मराठ्यांचा लेकरू दोघांच्याही मायबाप एकच स्वप्न बघते, किती दिवस आपण कष्ट करायचे. कधी काळी माझं लेकरू जर अधिकारी झालं, माझी मुलगी जर अधिकारी झाली तर माझ्या वाट्याला आलेलं कष्ट कमी होईल आणि माझे लेकरही सावलीत बसतील.
पाठीमाग वाहन किती रे सगळे?
ट्रॉफिक लय मोठी पाठीमाग,
म्हणून रातपाट एक करून आपले मायबाप कष्ट करतात. मग नोकरी असू द्या, मग शेती असू द्या, हे आरक्षण
आपल्या इथं वेळ लागत असला तर किल्ले
पब्लिक रस्त्यात बसलेली.
इकडच्या बाजूला एखादा आहे का? अरे मी काही बोललो की ते वाचित मग लागला बिघडा तिकडं खातं सगळं. मी का कॅम्प्युटर आहे का कसे टाकून दिली सुरू आहे. मी चांगलं ठेप्याला आणलं, तुम्ही मला ठेप्याला आणायला लागले काय? माझ्याकडे एकदा चर्चेला आलेला मंत्री डबल माघारी सुद्धा येत नाही माझ्याकडे.
रे हात दुखायला लागला.
एका तासात घोडेल एकदम चुकला की, कारण मला मराठा जातीपेक्षा दुसरं काही कळत नाही.
ते मुंडके.
मी तुमच्याशी मैत्री करण्यासाठी नाही आंदोलन उभं केलं. माझ्या गोरगरीब मराठीच्या पोरांचं कल्याण झालं पाहिजे यासाठी आंदोलन उभं आहे. आपल्या सगळ्या बैठका तपासून बघा तुम्ही, सगळ्या एखादा बैठकीला आलेला मंत्री दुसऱ्या बाजूने वापस आला नाही. जर त्याचं यादीत नाव टाकलं तुम्ही आंतरवाली चर्चेत जाते म्हणतो पुढे जातो पण तिथे नाही जात. ते लेखापासून बोलत आहे काय चुकीचं करतोय? सत्तर वर्ष झालं माझ्या जातीला मूर्खात काढलेलं. सत्तर वर्षापासून माझ्या जातीला आरक्षण होतं. तुम्ही जाणून बुजून दिलं नाही, आमच्या लेकरांचा वाटोळ झालं. मराठ्यांनी दोनच कामं करा आता. आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या आणि मराठ्यांनी व्यसनापासून लांब जा. आपली प्रगती कोणीच रोखू शकणार नाही. त्या व्यसनापायी आपलं कुटुंबही सुखी राहत नाही, आपले मित्रही आपल्या जवळ नाहीत आणि आपले पाहुणे सुद्धा आपल्याला व्यवस्थित बोलायला तयार नाही. माझ्या बापाचे नाही पेत तुम्ही, कष्ट तुमचे, जे पैसा तुमचाच चाललाय. घरी आल्यावर लेकराला माहित नाही सकाळी गेलेला बाप संध्याकाळी कोणत्या अवतारात येईल. आपली किंमत आपण घालू नका. खूप दिवसानंतर ही जात आता एकत्र आली. खूप लोकांनी षडयंत्र रचले होते जाती एकत्र येऊ द्यायची नाही, ही जर एकत्र आली तर चांगल्या चांगल्याला नीट केल्याशिवाय सोडायची नाही. आणि नुसता आरक्षणाचा आपला प्रश्न नाहीये. आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्याच्या नंतर आपल्या पुढे आणि आपल्या लेकरापुढे अनेक संकटाचे प्रश्न आहेत. आणि आपण जर असेच एकजूट राहिले तर संकटाला पायाखाली तुडवायला मराठ्यांना वेळ लागणार नाही, म्हणून एकजूट राहा. हे एकजूट आता नाही फुटू द्यायची. राजकारणी लोकांच्या स्वार्थासाठी आपली एकजूट फुटू देऊ नका. तुम्ही राजकारण करू नये या मताचा मी नाही. तुम्ही राजकारण आयुष्य करा, पण अगोदर आपल्या लेकराला आरक्षण मिळाल्यावर तोपर्यंत नेतेन फितेन पक्षेन पेक्षा अजिबात नाही. सध्या लेकर आणि मराठ्यांचं आरक्षण दोनच गोष्टीवर काम करायचं. आपण जे जे सत्तर वर्षात नेते मोठे केले, सत्तर वर्षाचा शोध घेऊन बघा, सत्तर वर्षात जेवढे पक्ष झाले त्यातले नेते सगळे आपल्या बापदाद्याने मोठे केले.